इस्लामपूर प्रभाग क्रमांक 1 मधील केएनपी 80 फुटी रिंग रोड जवळील ड्रेनेजचे पाणी पावसात नागरिकांच्या घरात जात होते. गेली काही वर्ष याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झाले होते, पण आज हा प्रश्न खासदार मानेंच्या माध्यमातून सोडवण्यात यश आले असल्याचे महाडिक युवा शक्ती अध्यक्ष सुजित थोरात यांनी माध्यमांना सांगितले. केएनपी नगर इस्लामपूर येथे मुख्य रस्त्यानजीक खासदार निधीतून ड्रेनेजचे काम सुरू आहे. या कामावेळी रस्त्याच्या मधील पाण्याची पाईप बदला यासाठी अनेक नागरिकांनी माझ्याकडे व प्रशासनाकडे तक्रारी केल्या, परंतु शासनाच्या टेंडरमध्ये हे काम बसत नसल्याने कॉन्ट्रॅक्टर ते करण्यास नकार देत होते. परंतु आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मीटिंगमध्ये खासदार माने व जिल्हाप्रमुख आनंदराव पवार यांच्या कानावर ही गोष्ट घातली व त्यांनीही प्रशासनाला विनंती केली आणि या ड्रेनेजच्या पाईप बदलल्यामुळे आरोग्याच्या समस्या कमी होतील, तसेच अनेक दिवसाचा प्रश्न मार्गी लागेल, त्यामुळे प्रशासनाने ही परवानगी दिली. त्यानंतर लगेचच कॉन्ट्रॅक्टर रोहन शहा यांनी याचे काम सुरू केले आणि दिवसाअखेर ते संपवले आणि ड्रेनेजचे पाणी जाण्याचा मार्ग खुला झाला. त्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. लवकरच या कामाचे खासदार धैर्यशील माने, राहुल महाडिक, आनंदराव पवार, सागर मलगुंडे व स्थानिक नागरिकांच्या हस्ते उद्घाटन घेण्यात येणार आहे.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.